नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे तुमचं आपल्या Snehas recipe या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण शेवगा फ्राय कसा बनवायचा ते बघूयात. तर हा शेवगा फ्राय अगदी पटकन बनवून तयार होतो, कमीत कमी मसाल्यांमध्ये बनवून तयार होतो आणि बनवायलाही खूप सोपा आहे आणि चवीला अतिशय अप्रतिम असा लागतो. तर हा शेवगा फ्राय तुम्ही चपातीसोबत किंवा भाकरीसोबत खाऊ शकता, छान लागतोच, पण भातासोबत सुद्धा तोंडी लावायला हा शेवगा फ्राय अतिशय अप्रतिम असा लागतो. तर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर पटकन स्नेहाज रेसिपीला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. म्हणजे काय होईल की जेव्हा मी एखादा नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. तर शेवगा फ्राय बनवतोय तर सुरुवात करूयात. सगळ्यात आधी आपण शेंगा वाफलून घेऊयात. तर इथं 3 ते 4 शेवग्याच्या शेंगा घेतल्या आणि त्याचे असे तुकडे करून घेतलेले आहेत. तर इथं पाणी गरम करत ठेवले, त्यामध्ये ह्या शेवग्याच्या शेंगा घालूयात. यामध्ये थोडंसं मीठ घालूयात. तर आपण इकडे शेंगा वाफलायला घातलेल्या आहेत. साधारण एक 10 ते 15 मिनिटांमध्ये आपल्या शेंगा वाफलून होतील, तोपर्यंत आपण मसाला तयार करून घेऊयात. तर इथं 2 ते 3 चमचे तेल घातलेलं आहे आणि तेल व्यवस्थित गरम झालं की त्यामध्ये घालूयात अर्धा चमचा मोहरी. मोहरी तडतडली की घालूयात अर्धा चमचा जिरं. जिरं व्यवस्थित फुललं की यामध्ये घालूयात एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे तो घालूयात. आता हा कांदा हलक्या सोनेरी रंगावर भाजून घेऊयात. कांदा थोडासा सॉफ्ट झाला की आता यामध्ये एक वाटण घालूयात. तर 4 लसूण पाकळ्या आणि थोडेसे सुक्या खोबऱ्याचे काप मिक्सरला बारीक करून घेतलेले आहेत, त्याचं हे वाटण आहे. तर आता कांद्यासोबत हे वाटण परतून घेऊयात. तर हे परतून घेतलं की आता यामध्ये घालूयात एक टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे तो घालूयात. आता यावर अगदी थोडंसं मीठ टाकूयात, म्हणजे आपला टोमॅटो लवकर शिजेल. टोमॅटो छान आपला शिजलेला आहे. आता यामध्ये घालूयात पाव चमचा हळद, 1 चमचा कांदा लसूण मसाला आणि 1 चमचा लाल तिखट. आता हे मिक्स करून घेऊयात.
तर ही भाजी अगदी पटकन बनवून तयार होते, पण खूप चविष्ट लागते. तुम्ही एकदा नक्की बनवा, तुम्हाला आवडेल. तर आपला हा सगळा मसाला व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे आपण. तर आता यामध्ये आपण वाफलून घेतलेल्या शेंगा घालूयात. आपल्या शेंगा व्यवस्थित वाफललेल्या आहेत तर घालूयात. तर साधारण एक 10 ते 15 मिनिटांमध्ये मंद आचेवर शेंगा आपल्या व्यवस्थित वाफलून झालेल्या आहेत, तुम्ही बघू शकाल. तर आता हे मिक्स करून घेऊयात. आता यामध्ये घालूयात चवीनुसार मीठ. तर शेंगा शिजवताना पण आपण मीठ घातलेलं होतं, त्यामुळे मीठ थोडंसं बेताने घालायचं. आता मीठ घातल्यानंतर हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता यामध्ये घालूयात चमचाभर पाणी. तर आपण शेंगा वाफरलेलं पाणी होतं तेच पाणी मी इथं वापरतेय. आता यावर थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात आणि मिक्स करून घेऊयात. तर साधारण 2 मिनिटं आपण हे सगळं व्यवस्थित परतून घेऊयात, म्हणजे हा मसाला ह्या शेंगांमध्ये व्यवस्थित मुरेल. तर शेंगांना मसाल्याचं छान असं कोटिंग आलेलं आहे, तुम्ही बघू शकाल. तर मस्त असा आपला शेवगा फ्राय बनवून तयार झालेला आहे. तर आता गॅस बंद करूयात.
एकदम मस्त असा चमचमीत शेवगा फ्राय बनवून इथं तयार आहे.
तर इथं मस्त असा चमचमीत शेवगा फ्राय बनवून तयार झालेला आहे. तर I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर नेहमीप्रमाणे व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.